सोडाला सोडाला.
घे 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 घे.
अरे घे घे, पटापट प्यायचा, पटापट प्यायचा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी आज आहे ना प्रचंड गरम होतंय बघा, दुपारची वेळ आहे. पोरं म्हणाली बघा, पोरं तयारच झाली आहेत. पोरं म्हणाली नाही, पोरं तयार झाले. आज आपल्याला पोहायला कुठे ना कुठे जायचं आहे. तरी सगळे आपले पोरं तयार झालेत, पट्टीतले पोहणार आहेत. आपलं आपण या सगळ्यांना गणपतीपुल्याच्या वा व्लॉगमध्ये पाहिलं असेल, याला सोडून तर हे सगळे पोहणार आहेत. समुद्रात पोहली म्हणजे इकडे काय नदीत पोहायला तयारच आहेत. तर आपण एक असा स्पॉट फाइंड आउट केला आहे, तर तर तिथे नदीवर जाऊया आणि आजची धमाल मस्ती आपण इथूनच सुरू करूया. गणपती बाप्पा चला चला मंडळी, आज आपण भर उन्हातूनच गाडी काढली आणि गाडीवरती तिघे तिघे ट्रिपल सीट जातोय.
मोरया.
खरं तर ट्रिपल सीट जाणं खरंच साजेच नाही किंवा सांगण्यासारखं नाही, पण आम्ही आता काय आमच्याकडे गाड्या लिमिटेड आहेत, त्याच्यामुळे पोरं जास्त झाली, त्याच्यामुळे ट्रिपल सीटच जातोय. तर जबरदस्त लागतंय, पण पोहायचं म्हणून थोडंसं हाफ पॅन्ट आणि टी शर्ट. चला
पण फरसान इथं चांगला मिळतं रे.
आपा मित्रांनो, नवीन मेंबर वाढलाय.
ए, इथं फरसान घेतो.
फरसा
हा.
हा तुरलाच होता, त्याला म्हटले जाऊया काय, तर हो बोलला.
ए सम्या, ए दोघांनी उतरा, इथनं घेऊन येतो फरसान. जा.
कसं झालं माहिती आहे, आम्ही जात होतो पोहायला, पण वाटेमध्येच आहे ना आपल्याला एक आपला आपल्याच माणसाचा की आपल्या मित्रपरिवारामधल्या जे आपले स्वप्नील सर आहेत त्यांचं मॉल आहे, म्हणजे एक नवीनच ओपन झालं आहे. आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर तिथून आपण काय काय पाण्याची बाटली वगैरे थंडा वगैरे घेतोय. तर तुम्ही कधी आलात तर मुंबई गोवा हायवे नजीकच गरम पाण्याचं कुंड आहे, मधलं गरम पाण्याचं कुंड आहे. तर त्या ठिकाणी हॉटेल नीतिवंत म्हणून आहे, त्याच्याच बाजूला हा मॉल आहे. तर तिथे येऊन तुम्ही काही एस मार्ट म्हणून तुम्ही काही घेऊ शकता. इव्हन सगळ्याच गृहोपयोगी वस्तूंपासून सगळंच भंडार आहे इकडे. त्याच्यामुळे तुम्ही कधी आलात आणि तुम्हाला काय घ्यायचं असेल, इमर्जन्सी आहे, मुंबई गोवा हायवेमध्ये असाल तर नक्कीच तुम्ही इथे येऊ शकता.
मित्रांनो, आता आपण जाणार पोहायला. अं, आता आपण जाणार आहोत पोहायला मित्रांनो, बाय.
चला मंडळी, आता आपण आहे ना राजवाडी या ठिकाणी पोहोचलो आहोत. खरं तर इथे गरम पाण्याचं कुंड देखील आहे. आपण गरम पाण्याच्या कुंडात एवढ्या गरमीमध्ये तर आंघोळी करू शकत नाही, पण त्याच्याच बाजूला अजून एक पाण्याचं किंवा नदीचं पात्र आहे, तर त्या नदीच्या पात्रात जाणार आहोत. कारणच तसं आहे, कारण त्या नदीच्या पात्रात त्यांना देखील गरम पाण्याचे झरे आहेत. तर पहिलं आपण श्री सोमेश्वरांचं दर्शन घेऊ मंदिरात आणि मग पुढे मग चालत जाऊ. थोडंसं उन्हामध्ये बघा मंडळी चालते, कंटाळलेली मंडळी. अरे आपण आला, तुला पोहता येतं? काय येतं? बाटली बांधून पोहायला लागेल तुला आता. चला.
आपण आता सोमेश्वर मंदिराच्या परिसरात आलो आहोत. इथे आहेत ना उंच उंच भली मोठी आंब्याची झाडं, नारळीची झाडं आहेत. आणि हे बघा गरम पाण्याचं कुंड इकडे. इथे तुम्ही संध्याकाळी आंघोळीला येऊ शकता किंवा मग हिवाळ्यात. हा म्हणून पाणी गरम आहे काय? बरोबर. हे बघा, हेच ते गरम पाण्याचं कुंड. इकडे आहेत ना बाहेर चप्पल काढणे, देवाच्या पूजेसाठी पाणी जाते तर घाण करू नये, कुंडामध्ये हातपाय धुवू नये, पाय बुडवू नये, आणि इतर काही स्त्रियांसाठी आहे कुंडावर येऊ नये असं. बघा ह्या कुंडाचं पावित्र्य तेवढंच राखलं गेलं आणि स्वच्छ आहे. आंघोळीसाठी इथे कोणी आंघोळीसाठी येत नाही सहसा, इकडे बाजूला सोय केलेली आहे. पण एवढ्या गरम पाण्यामध्ये अशी हिरवळ कशी काय, हे नक्कीच एक संशोधनाचा विषय म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. चला, असं दर्शन झालंय आपल्या श्री सोमेश्वरांचं. आता आपण आहे ना इकडेच दुसरं एक नदीपात्र आहे, तर ते शेंबावणे गावाच्या हद्दीमध्ये येतं, तर तेथे जाणार आहोत. हा गरम जाम होत आहे. बघा ह्या मंदिराच्या ह्या मंदिराचा परिसर आणि इथेच असं नदी आहे. चला मंडळी, एक्झॅक्टली आपण नदीपात्राच्या जवळ पोहोचलो आहोत आणि इथलेच काही स्थानिक लोकांनी इकडे एक बंधारा बांधला आहे छोटासा. आणि इकडे दरवर्षी खरं तर हे नदीपात्र आहे ना त्याचा गाळ काढला जातो किंवा साफसफाई ठेवली जाते, जेणेकरून इकडचे जे ग्रामस्थ मंडळी आहेत त्यांना पोहता यावं, आंघोळ करता यावं. आणि इकडेच खाली गरम पाण्याचं झरे आहेत. चला आपण हे पूर्ण क्रॉस करून तिकडे जाणार आहोत, तिकडे थोडंसं आपल्याला पोहता येईल. झकास, एकदम मस्तपैकी दगड आहे, त्याच्यावरून आजूबाजूला उड्या पण मारू शकतो. पोरं बघा, पोरांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. बरं, आम्ही काय खाऊ वगैरे आणलं ना त्याचे रॅपर्स किंवा प्लास्टिक इथे सोडणार नाही आहोत, त्याचे जाणीव आम्हाला पुरेपूर आहे. आम्ही थोडंसं थंड आणि फरसाण आणलं, तर फरसाण पार्टी देखील होणार आहे. पहिलं खायचं की पहिलं उड्या मारायचं?
पहिला उड्या मारायच्या.
पहिल्या उड्या मारायचं, थंड व्हायचं आणि बाहेर यायचं. चला उड्या मारायला सुरुवात करूया. आरामात उतरूया. हा बघा, हा छोटा पण आला, याला आपण इथे काठावरतीच बसला. मस्त आहे ना, थंड वाटतं ना, इथेच बसून राहा, पुढे येऊ नको, थोडं उंच आहे. पण पोरांना देखील धाडसी बनवणं गरजेचं आहे. ते मासे येतात ते मोजत बस, हे बघ, हे बघ, हे बघ, मासे येतात.
का आपण.
चला मंडळी, आताच आहे ना आपण पाण्याच्या बाहेर आलो. आता आपण जे काही फण फरसाण आणलं, आपलं स्पेशल संगमेश्वरचं फरसाण, गणेश फरसाण फेमस आहे. मिक्स फरसाण खाल ना गणेश फरसाण कधी त्याची चव विसरणार नाही. आणि आमचा समय बघा नेहमीप्रमाणे कांदा कापतोय आणि बाकीचे उभे आहेत, कारण सुरी एकच आहे आणि बाकीच्या वेळी पण काम नाही करत, हा तर कामच नाही करत, लपतोय लपतोय. पानं कसली आणली रे दाखव. सायाची पानं आणली आहेत, करकरीत सायाचं पान. समय काप, कापायला जमतंय काय? समय वरती तरी बघ, लाजत लाजत कापू नको. चला फरसाण काढलाय आपण पिशवीत आणि बघा कांदा कापलेला ह्या पिशवीत, ह्या पिशवीत एक पण पिशवी टाकायची ना समय आपल्याला. सूरज मिक्स करतोय, कधी ना अनुभव असलेला माणूस फरसाण मिक्स करतोय. हा बारक्या बघा, याची लाल टपकते. ह्याला भूक लागली, ह्याला भूक लागली.
बस झाला कांदा, बस झाला कांदा.
कशाला ठेवायचं तुम्ही? बस झालं काय? कांदा चांगला आहे, कांदा हवाय आपल्याला.
खाया खायाला.
पण आता कांदा कशा ठेवणार आहे?
हो त्याला घरी न्यायचं आहे का कांदा पण? नाही तर काय, मिक्स कर चांगला. हॅलो, फरसाण पार्टी आपली चालू झाली. आता आपण आहे ना हे पानं घेतले, याच्यावरती आपण फरसाण घेणार ना, बॉडीवरती घेतला नाही बघा, जे मिळेल ते.
अरे बंटी काय ती घामाची बॉडी. असू दे, असंच मजा येते.
हे पण प्लास्टिक आणलं इथं टाकायचं ना आपण इथं काय. आता बघा मजा येते बघा, पोहून मस्तपैकी थंड थंड फरसाण.
एवढा कांदा कापला होता परत घ्या
हा कांदा कापला म्हणून चवाली बस झाली मला. सम्या मस्त आलंय.
एक नंबर.
हा आवडलं तुला? हा त्याचं थंड पडेल, थंड पडेल. हा बघा, हा पानात घेऊन गेला, म्हणजे जे मिळेल त्याच्यात त्याने बॉ त्याने बॉडीत घेतला नाही, ह्यानं पानात घेतला नाही. आपण पण पानं लावले प्लास्टिकची पिशवी फरसाणाची, त्याच्यावरती घेतलं.
मला तर काय आता.
तुला बस तू असाच. चला या मंडळी, फरसाण पार्टीला आहे आमच्या. असं काहीतरी भन्नाट करण्याचा म्हणतात ना विचारच आला नव्हता मनात. पोरं अचानक म्हणाली चल दादा कुठेतरी जाऊया, आणि आपण इकडे ह्या स्पॉटला अगोदर येऊन गेलो होतो, त्याच्यामुळे म्हटलं की चला आपल्याकडे स्पॉट आहे तिथे जाऊया आणि भन्नाट काहीतरी करूया. या फरसाण खायला. कांदा टाकला ना की भारी लागतं ना. चला मंडळी, ब्रेक तर झालाय, मस्तपैकी फरसाण पार्टी केली. आपण जो कचरा आणला तो बॅगेमध्येच ठेवला, जाताना आपण कुठेतरी योग्य ठिकाणी टाकू. पण आता आपण पोहायला परत एकदा सुरुवात करतोय. भारी स्पॉट ना बघा, त्या दगडावर जायचं, उडी मारायची नाही यायचं. चला कधीतरी मासे पकडायला येऊ. आम्ही मासे पकडायला बाटल्या पण लावल्यात. हा आहे ना पट्टीतला मासे पकडणार आहे, कुठे पण बोला त्याला मासे पकडायला चला, किरव्या पकडायला चला. आमचा मामाच्या मुलाचा मुलगा आहे हा, हा तो पण. चला चला, पाण्यामध्ये दहीहंडी लावायची म्हणतात ना, प्रत्येकाची हौस असते तशी हे देखील हौस मिटून घेतात. जा दोन तर लागले तेच वाकडे तिकडे लागले. चला आणखीन एक प्रयत्न मंडलाचा, आणि <laughs> सगळेच पडले. ए आरामात चढ, आरामात चढ. ए बघूया आता, आता जमतं का बघूया. अरे हा वाकडा झालाय.
चढणारा पण एकदम अँटिक आहे, तो दहीहंडीवर नाही चढत आहे. चला मंडळी, मस्तपैकी ओलं चिंब होऊन आता आपण थोडंसं चालत चालत परत ज्या मार्गाने आलोय त्या मार्गाने जातोय. डिहायड्रेशन झालंय, म्हणजे कसं आहे, पाणी पाहिजे, पाणी पाणी ताण लागले ना रे थोडं. बघा बघूया आता कुठेतरी पुढे काय थंडा वगैरे प्यायला मिळतो का पाणी, किंवा मग कोकम सरबत किंवा लिंबू सरबत पिऊ. कोकम सरबत पिवसा वाटतोय, त्यातल्या त्यात कोकम सोडा किंवा लिंबू सोडा भेटला ना तर लय मजा येईल, है ना सगळ्या?
हो, एक नंबर.
हां, एक नंबर नाही प्यायचं आहे, एक नंबर म्हणजे वाटेल फिलिंग सांगतोय तो आपली, एक नंबर चव घ्यायच्या अगोदरच लिंबू सोडा पिऊया.
दोन नंबर, दोन नंबर.
चल.
Done done.
So मंडळी बघा, आपण आहे ना आपल्यासोबत जो ते कचरा आणलेला ना तो आपण कचरा पेटीतच टाकणार आहोत. सो मी ही ग्लास काढ, ती ग्लास काढ. हे बघा इकडे कचरा पेटी आहे आणि खूप इथे चांगली सोय आहे. म्हणजे जेव्हा आपण एंटर करतो गरम पाण्याच्या कुंडाजवळ तिथे आपल्याला टाकू शकतो, है ना. सगळीच काढलंस ना, जेवढा आमचा प्लास्टिक कचरा होता तेवढा बॉटल्स आतमध्ये आहेत बॅगेच्या, ते पाण्याला वगैरे कधी घरी होतील किंवा इतर कामासाठी होतील म्हणून घेऊन जातो.
सगळे सगळे
चला आता आपण बाईक पार्क केले ना, तिकडे थोडंसं पाणी पिऊया. तिकडे घरं आहेत मस्तपैकी, इकडे घरं आहेत मस्तपैकी, कदाचित कोणाचं तरी लग्न आहे इकडे असं. मंडळी आताच आपण आहे ना नदीवरती पोहून मुंबई गोवा हायवेवरती आपल्या गरम पाण्याचं जे कुंड आहे, तुरळ तुरळ गावाच्या हद्दीमध्ये जे मंदिर आहे ते एक बारा गावचं देऊळ म्हणून, आणि तिथेच गरम पाण्याचं कुंड आहे. तिथेच समोरच साहेब आहेत जे जत्रेमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तर त्यांचं इकडे मस्तपैकी असं सरबतचा पूर्ण आहे, लिंबू सरबत आहे, लिंबू सोडा आहे, कोकम सोडा आहे, कोकम सरबत, उसाचा रस, आणि इकडे छोटंसं दुकान आहे. तर तिथे थांबलो आहे. प्रचंड डिहायड्रेशन झालं आहे आणि आता आम्ही आहे ना लिंबू सोडा किंवा मग कोकम सोडा असं मस्तपैकी पिणार आहोत. जाम दामायला झालं आहे. हे बघा इकडे आपलं आहे ना सोडा मेकिंग चाललं आहे. आपले गोसावी साहेब आहेत ना, एक्सपर्ट आहेत. माझ्या लग्नात पण काय सरबताचं पूर्ण डिपार्टमेंट सांभाळलेलं, सगळ्या पाहुण्यांनी वावा केला, एवढा खूप सा छान सरबत बनवलेला त्याने. त्यांचं इकडे स्टॉल आहे किंवा शॉप आहे इकडे बाजूलाच, तर कधी आलात तर नक्कीच तुम्ही इथे थांबू शकता गरम पाण्याच्या कुंडाजवळ राज.
गरम पाण्याचे कुंड, तुरळ तुरळ राजवाडी, तुरळ राजवाडी.
हां चला बघा तयार होत आहे झटपट. सब्जा पण टाकला तरी चालेल हा.
हां, टाकूया.
बरं चला सोडाला सोडाला,
हे दोघं दोघं घ्या, ढवलं
घे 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 घे.
अरे घे घे पटापट प्यायचा, पटापट प्यायचा,
घ्या ना रे, मारल्याशिवाय होणार नाही. हे घे, हे दोघात घ्या वाटले. हे घे, हातात घे, हातात घे.
हातात घे, चालू कर.
त्याला ते दोन त्याच्यातून दोघात घ्या तुम्ही.
हा पटापट प्यायचा आहे.
कसं आहे रे?
ढवलून घ्या जरा.
मी ना संदीप दा.
थांब, अरे अर्ध टाक आता त्याच्यात, अर्ध टाक.
बरं, त्याच्या वट ना त्याच्यात एकदम पिऊ नको.
हा मस्त आहे ना,
ढवलून घ्यायचा. हे सुरी बघ ठेवले, सुरी बघ ठेवले, ढवलून घ्या.
त्यांना नाही ढवळायचं.
हां, हे घे. कोण बा आता कोण येतला ना? हे घे, हे दोघात घ्या.
कसं आहे, मस्त आहे ना?
कुठे गेला तू? दोघात ना, हे घे, दोघात घ्या तिकडं.
झकास.
हो, हे घे. हा, नाकात जाणार, नाकात गेलं पाहिजे.
तू घेतो ते.
हो, ठेव. हा, हे घे. ठीक आहे.
कोणाला? त्याला आणि मला, तुला नाही. हे सूरज, याला त्याच्यातलं पाजा, तुझ्यातलं.
हा.
बाबू ठेवा.
सोनी ये.
हा चकास,
सोनी ये. नको आहे? मग काय पाहिजे?
एक नंबर, एक नंबर लिंबू सोडा, मजा आली.
घे.
सो मंडळी, मस्तपैकी सोड्यावरती ताव मारून आहे ना, एवढं भारी बनवलेला सोडा, मजा आली. बघा, हे बघा मुंबई गोवा हायवे, इकडे हे मंदिर आहे, गरम पाण्याचं कुंड आहे, तुम्ही इकडे नक्कीच येऊ शकता, ट्राय करू शकता. लिंबू सोडा अप्रतिम. सो मंडळी, पोहायची मजा तर आम्ही घेतली आणि जाम दमलोय आता, आता घरच्या दिशेने आहे. सो मंडळी, तुम्ही देखील या उन्हाळ्यात कुठल्या ठिकाणी अशा ठिकाणी गेला असाल किंवा मग तुम्ही जात असाल किंवा तुमच्या आठवणीतले कुठलं असं ठिकाण असेल ज्या ठिकाणी नदीवर जाऊन तुम्ही मजा केली असेल, एन्जॉयमेंट केलं असेल, तर कमेंट करून आवर्जून कळवा. मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा काळजी घ्या.
आपलंच असं.
चला आता घरी भेटू.